तर मंडळी, सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या वतीने महाराष्ट्रभर मराठा आंदोलन हे अतिशय उत्स्फूर्तपणे मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या सहकार्यांनी उचलून धरलेलं आहे. तर याच दरम्यान आज आपण एक मुद्दा जाणून घेऊयात. गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आंदोलनाला ज्या पद्धतीने विरोध केलेला आहे किंवा मराठा आरक्षणाला विरोध किंवा याचिका गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केलेली होती, त्या संदर्भातच आज आपण सविस्तर माहिती बघूयात. बी बी सी मराठीने लिहिले दिलेली ही माहिती आहे. तर मराठा आरक्षणाला विरोध, एस टी आंदोलनाला पाठिंबा ते वकिली सनद रद्द झाल्याचा प्रवास, गुणरत्न सदावर्ते. म्हणजे मराठा आरक्षणाला न्यायालयात केलेला विरोध असो की सध्या सुरू असलेलं एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन असो किंवा मराठा आंदोलन असो, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे नेहमीच चर्चेत असतात. पण आंदोलनात सहभागी होणं हेच गुणरत्न सदावर्ते यांच्या अंगलट आलं होतं. वकिलांच्या पोशाखामध्ये आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला, तर या आंदोलनात सहभागी झाल्याने गुणरत्न सदावर्ते यांची वकिलीची सनद ही दोन वर्षासाठी रद्द करण्यात आलेली आहे. ॲडव्होकेट सुशील मंचरकर यांच्या तक्रारीमुळे ही सनद रद्द करण्यात आलेली आहे. मंचरकर यांनी गेल्या वर्षी बार काउन्सिल ऑफ maharashtra ला तक्रार केली होती. वकिली करतानाच्या नियमांचं उल्लंघन गुणरत्न सदावर्ते यांनी एकदा नाही अनेकदा केलं आणि असं या तक्रारीमध्ये म्हटलं गेलं. तक्रारीनुसार एस टी आंदोलनामध्ये त्यांनी वकिलांचा ड्रेस परिधान करून आझाद मैदानामध्ये नाच केला. त्यानंतर त्यांनी एक बैठक बोलावून बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या नियमांचं उल्लंघन केलं असं या तक्रारीत सांगण्यात आलं होतं. त्यानंतर वर्षभराने याचा निकाल बार काउन्सिल ऑफ maharashtra ने दिला. गुणरत्न सदावर्ते यांची सनद ही दोन वर्षासाठी रद्द करण्यात आली. महाराष्ट्र मराठा आरक्षण ते एस टी आंदोलन आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी याचिका दाखल केली होती. पाटील यांच्या बाजूने सदावर्ते न्यायालयात बाजू मांडत होते. एस टी कर्मचाऱ्याच्या आंदोलनामध्ये त्यांनी उडी घेतली. एस टी कर्मचाऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी गुणरत्न सदावर्ते दाखल झाल्या. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला तात्पुरती स्थगिती देत असल्याचं जाहीर केलं होतं.
तसंच एस टी कर्मचाऱ्यांना हे आंदोलन पुढे चालू ठेवायचं असेल तर आम्ही त्यांच्यासोबत आहोत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. पडळकर आणि खोत यांनी आंदोलनातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असला तरी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे विलिनीकरणाच्या मागणीवर ठाम होते. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांना एस टी महामंडळाचा कर्मचारी या आंदोलनातून आजाद करत आहे या दोघांनी स्थगिती देऊन टाकली आहे. आम्ही या स स्थगितीला नाकारत आहोत असं सदावर्ते यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. शरद पवार, अजित पवार, अनिल परब यांनी आंदोलन चिरडून टाकण्यासाठी जे राजकारण केलं आहे त्यात ते नापास झाल्यात. कालच्या बैठकीत एस टी कर्मचाऱ्यांनी फक्त विलिनीकरणाचा मुद्दा मांडला, पण त्यांचं ऐकून घेण्यात आलेलं नाही. आम्ही अनिल परब यांचा राजीनामा मागतो आहोत. सव्वीस नोव्हेंबरला विधान परिषद संविधान आंदोलन परिषद साजरी केली जाईल असं देखील गुणरत्न सदावर्ते यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. तर मंडळी, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते कोण आहेत? तर गेल्या काही वर्षांपासून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे चर्चेत आलेले आहेत. मराठा आरक्षणाच्या विरोधात दिलेल्या कायदेशीर लढ्यात किंवा एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात त्यांनी उडी घेतली. सदावर्ते यांनी अशा अनेक केसेस न्यायालयात लढलेल्या आहेत. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे मूळचे नांदेडचे आहेत. त्यांचं शिक्षण हे छत्रपती संभाजीनगर, तत्कालीन औरंगाबाद आणि मुंबईतून झालेलं आहे. समाजाच्या विविध सामाजिक चळवळीमध्ये ते नेहमीच पुढे राहिलेले आहेत. त्यांनी नांदेडला सम्यक विद्यार्थी आंदोलन ही संघटना सुरू केली होती आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांचे प्रश्न त्यांनी मांडले होते. पुढे सदावर्ते हे मुंबईला स्थायिक झाले आणि मुंबईत ते वकिली करू लागले. पण त्यांनी भारतीय राज्यघटनेवर पी एच डी केले. मॅटच्या बार असोसिएशनचे ते दोनदा अध्यक्ष राहिलेत. ते बार काउन्सिलिंगच्या शिखर परिषदेवर देखील होते. मराठा आरक्षण असंवैधानिक असल्याची याचिका न्यायालयात दाखल करणाऱ्या ॲडव्होकेट जयश्री पाटील या सदावर्ते यांच्या पत्नी आहेत. त्यांना न झेन नावाची मुलगी आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी परळच्या क्रिस्टल प्लाझा या इमारतीला आग लागली होती. त्यावेळेस दहा वर्षाच्या झेन सदावर्ते हिने अडकलेल्या लोकांना सावधगिरीचे उपाय सुचवले होते. त्यामुळे सतरा जणांचे प्राण वाचले होते.
तिच्या या कार्याबद्दल तिला राष्ट्रपती यांच्या हस्ते राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला होता. केवळ मराठा आरक्षणावरील याचिकाच नाही तर अंगणवाडी सेविकांमुळे मुलांची होणारी आबाळ आणि ज्येष्ठ नागरिकांचा कायदा हा लागू करण्याच्या केस मॅटच्या माध्यमातून चार हजार परिचारिकांना नोकरीत कायम करण्याची केस, तसंच हैदराबाद उच्च न्यायालयात रोहित वेमुला प्रकरणात चौकशीची मागणी करणारी याचिका अशा अनेक केसेस सदावर्ते यांनी लढवलेल्या आहेत. मराठा आरक्षणाला शेवटपर्यंत विरोध करत राहणार. सदावर्ते मराठा आरक्षणाला शेवटपर्यंत विरोध सदावर्ते मराठा आरक्षणाला शेवटपर्यंत विरोध करत राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. बी बी सी मराठीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे म्हटलं होतं. मराठा आरक्षणासाठी बावन्न मोर्चे निघाले. या मोर्चांमध्ये कुठेही वेदना नव्हत्या. हे मोर्चे साखर कारखान्यातले लोक राजकीय लोकांच्या मदतीने काढलेले होते. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय योग्य आहे आणि आमचा विजय आहे. जातीच्या विरुद्ध घाणेरड्या राजकारणाचा आज पराभव झालेला आहे, असं देखील या मुलाखतीमध्ये गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलं होतं. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावर मराठा आरक्षणाच्या सुनवाईनंतर उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाच्या बाहेर गुणरत्न सदावर्ते यांच्यावर दहा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी हल्ला करण्यात आला होता. मराठा आरक्षणाच्या विरोधातील याचिकेच्या सुनवाईच्या कामकाजाबद्दल सदावर्ते माध्यमांना माहिती देत होते. त्यानंतर सदावर्ते परतण्यासाठी निघाल्यावर एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत वैजनाथ पाटील नावाच्या व्यक्तीने सदावर्ते यांच्यावर हल्ला केला. तसेच गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका का केली असा प्रश्न पाटील यांनी केला आणि शिवीगाळ देखील झाली. गुणरत्न सदावर्ते यांच्या सोबत असलेल्या इतर वकिलांनी त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. यानंतर इतरांनी त्याला चोप देखील दिला होता. उच्च न्यायालयाच्या परिसरात तैनात असलेल्या पोलिसांनी पाटील याला नंतर ताब्यात घेतलं आणि जोपर्यंत एस टीचं राज्य सरकारमध्ये विलिनीकरण होत नाही तोपर्यंत कर्मचारी कामावर घेतले जाणार नाही अशी भूमिका आता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मांडली आहे. एस टी कामगारांच्या आंदोलनात संबंध काय? तर आझाद मैदानावर गुणरत्न सदावर्तेंनी एक मराठा लाख मराठाच्या ज्या घोषणा दिल्या त्यावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली. गुणरत्न सदावर्ते यांचा एस टी कामगारांच्या आंदोलनाचा काय संबंध असा प्रश्न संभाजी ब्रिगेडचे maharashtra प्रदेश संघटक संतोष शिंदे यांनी केलेला आहे.
संतोष शिंदे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची प्रतिक्रिया दिली होती की एस टी कामगारांच्या आंदोलनामध्ये एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन सदावर्ते मराठा आरक्षणावर मीठ चोळण्याचे काम करतायत, मरा मराठा आरक्षणाची टिंगल ते करतायत. सदावर्ते यांनी मराठा आरक्षण रद्द करण्यासाठी पाठपुरावा केला होता. सूडबुद्धीच्या राजकारणात एस टी कर्मचाऱ्यांचे आंदोलन भरकटले जात आहे असं देखील शिंदे यांनी त्यावेळेस म्हटलं होतं. एक मराठा लाख मराठा कोणाच्याही मालकीची घोषणा नाही असं यावेळेस गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलं होतं. सदावर्ते एस टीच्या आंदोलनात एक मराठा लाख मराठा ही घोषणा दिल्याने त्यांच्यावर टीका देखील होऊ लागली होती. सदावर्ते यांच्या होणाऱ्या आरोपाबाबत बी बी सी मराठीने गुणरत्न सदावर्ते यांच्याशी बातचीत केली आणि बी बी सी मराठीने बोलताना बी बी सी मराठीसोबत बोलताना गुणरत्न सदावर्ते म्हणाले की मी साहित्याचा अभ्यासक आहे. एक मराठा लाख मराठा ही घोषणा प्रेरणादायी आहे. मराठा हा शब्द जातीवर आधारित नाही तर भाषेवर आधारित आहे. ही ही कुणाच्याही मालकीची घोषणा नाही आहे. या आंदोलनात कुठलीही जात, धर्म असं काहीच नाही आहे. आंदोलनातील सहभाग प्रसिद्धीसाठी आहे का असं सदावर्ते यांना विचारता सदावर्ते यांचा एस टी आंदोलनाशी काय संबंध असा आरोप त्यांच्यावर केला जातो. या आरोपाला उत्तर देताना सदावर्ते यांनी म्हटलं की मी राज्यघटनेवर पी एच डी केली आहे. मी कष्टकऱ्यांच्या अनेक केसेस लढलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला माझ्या वडिलांसारखे आहेत. आंबेडकर एकीकडे चवदार तळ्याचा सत्याग्रह करत होते तर दुसरीकडे न्यायालयात खटले देखील लढत होते. तसंच ते संविधानही लिहित होते. गांधी देखील चळवळ करत होते आणि वकिलीही करत होते. यापूर्वी अनेक चळवळींचं नेतृत्व मी केलेलं आहे. सदावर्ते यांच्यावर ते प्रसिद्धीसाठी आंदोलनात सहभागी होतात असा देखील आरोप केला जातो. त्याविषयी स्पष्टीकरण देताना सदावर्ते म्हणाले की पराभूत मानसिकतेतून मी प्रसिद्धीसाठी आंदोलनामध्ये भाग घेतो असं म्हटलं जातं. आजपर्यंत मी लढलेल्या नव्याण्णव टक्के केसेस मी जिंकलेल्या आहेत असं देखील त्यांनी यावेळेस ठासून सांगितलं.